कधी तुम्ही कल्पना केली आहे की एका मंदिराच्या पायऱ्यांखाली संपूर्ण जगाच्या विनाशाचं रहस्य दडलं असेल? की समुद्राचं पाणी जर त्या शेवटच्या पायरीवर पोहोचले तर संपूर्ण जग एका अंधारात लोप पावेल? ही फक्त दंतकथा नाही, ही 500 वर्षापूर्वी केलेली एक भविष्यवाणी आहे आणि आता ती प्रत्यक्षात उतरू लागली आहे. पुरीच्या जगन्नाथ मंदिरातील 22व्या पायरीवर समुद्र पोहोचतोय, सिंहद्वार थरथरतय आणि अंधारातून पुन्हा जागा होतोय एक संत. त्याचं नाव इतिहास जरी विसरलं असलं पण काळ विसरू शकला नाही, तर म्हणजे संत अच्युतानंद दास. चला आज उलगडूया भविष्य मालिकेच्या ओळी आणि त्या सिंहद्वाराच्या छायेत उभं असलेलं विनाशाचं भाकीत आणि एक चेतावणी जी खूप उशिरा समजली तर जगालाच उशीर होईल. अच्युतानंद दास एक अज्ञात भविष्यवेत्ता होते. आधी आपण त्यांच्याविषयी जाणूया. 16व्या शतकात उडियाच्या भूमीत जन्मलेले संत अच्युतानंद दास हे पंचसखा नामक 5 थोर संतांपैकी एक. पण बाकी संत जसे भक्तीमध्ये रमले तसे अच्युतानंद मात्र काळाच्या पुढं बघत होते. त्यांनी भविष्य मालिका नावाचा ग्रंथ लिहिला, ज्यात त्यांनी भारताचं, जगाचं आणि कलियुगाचं भविष्य अगदी कोड्यांच्या रूपात लिहून ठेवलं. तिथे त्यांनी केवळ राजकारण, धर्म आणि युद्धच नाही तर हवामान, विज्ञान आणि सामाजिक व्यवस्थेच्या ऱ्हासाबद्दलही स्पष्ट उल्लेख केला आहे. ते म्हणतात, लोक देवाची पूजा करत राहतील पण देवच त्यांच्याकडे पाहण्याचं बंद करेल. देवळी उघडी राहतील पण भक्ती बंद होईल. आजच्या काळात ही वाक्य किती खरी वाटतात नाही का? पुरीच्या जगन्नाथ मंदिराला 22 पायऱ्या आहेत. ते केवळ पायऱ्या नाही तर प्रत्येक पायरी ही आध्यात्मिक उत्क्रांतीचा एक टप्पा मानली जाते. संत अच्युतानंद दास यांनी लिहिलं की जेव्हा समुद्र 22व्या पायरीपर्यंत पोहोचेल तेव्हा कलियुग संपायला सुरुवात होईल आणि देवाचं मौनही तुटेल. आज समुद्र जसा जसा पुढे येतोय तेवढंच भयही वाढतंय. अलीकडे आलेल्या सायक्लोन वॉर्निंग्स आणि जागतिक उष्णता यामुळे समुद्र पायऱ्यांपर्यंत पोहोचू लागलाय. ही निसर्गाची कृती आहे की देवाची सूचना? यंदाच्या रथयात्रेत सुद्धा अनेक विचित्र घटना घडल्या. सिंहद्वार काही वेळेस बंद करण्यात आलं, ध्वज चढवण्यात अडथळे आले, सेवकांमध्ये वाद झाले, काही भक्तांचा अपघात झाला आणि सर्वात गूढ 22व्या पायरीपर्यंत पाणी पोहोचल्याची दृश्य व्हायरल झाली. या सर्व घटनांमुळे पुन्हा एकदा भविष्य मालिकेच्या त्या ओळी लोकांच्या मनात घर करू लागल्या.
धर्मस्थळी शांती नसेल तेव्हा निसर्ग बोलू लागतो. संत अच्युतानंदांनी अनेक ठिकाणी शिंगणा चिंगरी या शब्दाचा वापर केला आहे. तो एका अपशकुनी वादळासारखा आहे. जेव्हा मंदिरात, मंत्रात आणि व्यवस्थेत गोंधळ होतो तेव्हा शिंगणा चिंगरी जागृत होते. जेव्हा सिंहद्वाराजवळ कलह सुरू होईल तेव्हा शिंगणा चिंगरीचा पहिला नाद होईल. या गोंधळात मात्र कोण लक्ष देतंय, कोण ऐकतंय? जवळजवळ कुणीच नाही. पण अच्युतानंदांनी लिहिलं होतं, मानव ऐकणार नाही म्हणूनच निसर्ग बोलू लागेल. आणि आता तर प्रश्नच पडतोय की हे सर्व खरंच होत आहे का? तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो? भविष्य मालिकेच्या सर्वात शेवटी देखील एक थरकाप उडवणारी गोष्ट म्हणजे कल्की अवताराची भविष्यवाणी. एक तेजस्वी योद्धा होईल, त्याच्या हातात तलवार नसेल पण सत्याचं शस्त्र त्याच्याजवळ असेल आणि तो कलयुग संपवेल. हा कल्की कोण आहे? तो आपल्यामध्ये आधीच आहे का? तो वेळ येईपर्यंत ओळखूनही येणार नाही. कदाचित तो एक विचार असेल, कदाचित तो तुमच्यातूनच एक असेल. स्थानिक साधूंचं म्हणणं आहे की 22व्या पायरीखाली एक दैवी यंत्र आहे ज्याच्यामुळे मंदिरात ऊर्जा टिकते. जर समुद्र त्याच्याजवळ आदळला तर त्या यंत्रणेचा ऱ्हास होईल आणि त्यातून सुटेल एक लाट, जी केवळ पाणी नाही तर काळाचं दार उघडणारी लाट असेल. त्या पायरीखालचं जे आहे ते जागं झालं तर पुन्हा झोपू शकणार नाही. हा इशारा आहे की भविष्य, की आधीच घडू लागलेल्या गोष्टी? पायऱ्या शांत आहेत पण हळूहळू पाणी चढतंय. मंदिर उभं आहे पण गाभाऱ्यात एक कंपन जाणवतंय. आपण अजून वेळ आहे असे मानतो, पण भविष्याने आपल्यावर दार ठोठावायला सुरुवात केली आहे. तुम्हाला काय वाटतं, ही भविष्यवाणी खोटी आहे की आपणच आता इतके गाफील झालो आहोत की सत्य आपल्याला भीतीदायक वाटायला लागलंय? कमेंटमध्ये तुमचं मत लिहा आणि सबस्क्राईब करा अशा सत्याच्या गूढतेच्या आणि आध्यात्मिक प्रवासासाठी. धन्यवाद. जय श्री कृष्णा.